निनावी दूरध्वनी संदेशानुसार देवळी तहसीलदार राजेश सरवदे, निरीक्षण अधिकारी राजेश पुंजाळ, सोपान मस्के पोलीस निरीक्षक, उपनिरीक्षक राठोड, पोलीस कॉन्स्टेबल अंकित पाटील यांनी दिनांक 17 डिसेंबर 2020 रोजी रात्री 11 वाजता वर्धा amravati रोडवर पुलगाव टी पॉईंटजवळ ट्रक क्रमांक MH 32 Q 1375ला थांबवले. त्यात 24 टन तांदळाचे पोते ज्याच्यावर शासकीय लोगो छापलेला दिसल्यामुळे ट्रक मालक गुलशेर खान यांना पुन्हा विचारणा केली. त्यानंही हा माल शासकीय गोदामातील भरलेला आहे असे सांगितले असता तो ट्रक ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनमध्ये लावण्यात आला. त्याचवेळी पुलगाव शासकीय गोदामात जाऊन त्याला सील केले आणि चौकशीकरता तहसीलदार राजेश सरवदे यांनी 4 सदस्यीय कमिटी बसून चौकशी करण्याचे आदेश दिले. या कमिटीने शनिवारी आपली रिपोर्ट सादर केली असता यात शासकीय गोदामातील मालाची अफरातफरी दिसून आली. त्यात शासकीय गोदामामध्ये गहू 431.31 किलो कमी भरला, तांदूळ 164.53 किलो जास्त असे आढळून आले. त्यामुळे गोदाम व्यवस्थापक राजेश देवीदास ताकवलेद्वारे ही अफरातफरी करण्यात आली असे चौकशी कमिटीला निदर्शनास आले. गोदाम व्यवस्थापकाला निलंबित करण्याचा आणि अफरातफरी केलेल्या धान्याची वसुली करता जिल्हाधिकारी वर्धा आणि जिल्हा पुरवठा अधिकारी यांना कारवाई करता दिनांक 20 डिसेंबर रोजी सायंकाळी सादर करण्यात आले. चौकशी समितीमध्ये राजेंद्र देशमुख, नायब तहसीलदार देवळी, जिल्हा पुरवठा कार्यालय लेखा अधिकारी वानखेडे, राजेश पुंजाळ निरीक्षण अधिकारी, सोपान मस्के पुरवठा निरीक्षक, अर्चना जांभूळकर यांनी चौकशीची कार्यवाही बजावली. अश्विन शाह, Vidarbha news, Pulgaon.